आम्ही गौराईचं एक गाणं म्हणून दाखवते. उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला. पा एवढं पाणी कशाला नारळाच्या बेटाला, एवढं पाणी कशाला नारळाच्या बेटाला, एवढं नारळ कशाला गौराईच्या वटीला, एवढं नारळ कशाला गौराईच्या वटीला. आणि उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशासाठी, एवढं पाणी कशासाठी सुपारीच्या बेटासाठी, एवढं पाणी कशासाठी सुपारीच्या बेटासाठी, एवढ्या सुपाऱ्या कशासाठी गौराईच्या वंशासाठी, एवढ्या सुपाऱ्या कशासाठी गौराईच्या वंशासाठी. गौराईचा वंसा फुलानी दरवळला, गौराईचा वंसा फुलानी दरवळला, फुलानी दरवळला उदाने घमघमला, फुलानी दरवळला उदानी गरम घमघमला. उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशासाठी खारकीच्या बेटासाठी, एवढं पाणी कशासाठी खारकीच्या बेटासाठी, एवढ्या खारका कशासाठी गौराईच्या वंशासाठी, एवढ्या खारका कशासाठी गौराईच्या वंशासाठी. गौराईचा वंसा फुलानी दरवळला, गौराईचा वंसा फुलानी दरवळला, फुलानी दरवळला उदाने घमघमला, फुलानी दरवळला उदानी घमघमला. उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशासाठी केळीच्या हळकुंडाच्या बेटाला? एवढं पाणी कशाला हळकुंडाच्या बेटाला? एवढे हळकुंड कशाला गौरी गौराईच्या वंशाला? एवढी हळकुंड कशाला गौराईच्या वंशाला? गौराईचा वौसा फुलानी दरवळला, गौराईचा वौसा फुलानी दरवळला, फुलानी दरवळला उदाने घमघमला, फुलानी दरवळला उदानी घमघमला. उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशासाठी? खारकीच्या बेटासाठी. एवढं पाणी कशासाठी? खारकीच्या बेटासाठी. खार एवढ्या खारका कशाला गौरी गौर गौराईच्या वंशाला? एवढ्या खारका कशाला गौराईच्या वंशाला? गौराईचा वौसा फुलानी दरवळला, गौराईचा वौसा फुलानी दरवळला, फुलानी दरवळला उदाने घमघमला, फुलानी दरवळला उदानी घम घमघमला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे राटाला, उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे राटाला. एवढं पाणी कशासाठी? बदामाच्या बेटासाठी. एवढं पाणी कशासाठी? बदामाच्या बेटासाठी. एवढं बदाम कशाला गौराबाईच्या वंशाला? एवढं बदाम कशाला गौराबाईच्या वंशाला? गौराबाईचा वौसा फुलानी दरवळला, गौराबाईचा वौसा फुलानी दरवळला, फुलानी दरवळला उदानी गमगमला, फुलानी दरवळला उदानी गमगमला. उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, उठ उठ माळी दादा बैल झुप राटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुप राटाला पाणी जाऊ दे पाटाला. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. धन्यवाद.